महादेवांना हेच पाहिजे, तेच पाहिजे, अमुकच पाहिजे, तमुकच पाहिजे, असं काही नाही आहे. भोळा भंडारी आहे, ते भोळेत, त्यांना भोळी भक्ती अपेक्षित. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, मी आर्यन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो Guru Atridatta या यूट्यूब चॅनलवर. मला माफ करा, बरेच दिवस झाले व्हिडिओज येत नव्हते, परंतु आज अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन तुम्हा सर्वांच्या समोर आलेलो आहे. तो म्हणजे महाशिवरात्रीचा. महाशिवरात्र अवघ्या 4 दिवसांवरती येऊन ठेपलं. महाशिवरात्रीची साधना असंख्य साधक 21 दिवस आधी किंवा 11 दिवस आधी चालू करतात, पण असेही अनेक साधक आहेत ज्यांना वेळेअभावी कामानिमित्त ते शक्य होत नाही. मग त्यांनी काय करावं? इच्छा खूप असते पण करणं शक्य नसतं. त्यांनी एक दिवसाची साधना करावी. म्हणूनच तुम्हा सर्वांच्या समोर एक दिवसीय साधना घेऊन आलेलो आहे. ही साधना कशी करायची आहे, मंत्र कुठला, नियम काय पाळायचे, ह्या सर्वांवरती हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अगदी प्रत्येक गोष्ट तुम्हाला सांगता यावी म्हणून सगळ्या गोष्टी नोट डाऊन करून घेतलेल्या आहेत, त्यानुसार मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. चला तर मग एक क्षणाचाही विलंब न करता व्हिडिओला सुरुवात करूया. महाशिवरात्र ही 4 सिद्धरात्रींपैकी एक सिद्धरात्र आहे. अत्यंत पवित्र आणि अत्यंत ऊर्जावान असा हा दिवस असतो. ऊर्जेने परिपूर्ण असा हा दिवस असतो. ही सिद्धरात्र आहे, त्यामुळे कुठलाही हाती घेतलेला संकल्प तो पूर्तीस जातो, तो सिद्धीस जातोच म्हणजे जातो. आता ह्या दिवशी नक्की तुम्ही काय करू शकता? असं म्हणतात की महादेव प्रत्यक्ष भूतलावरती येत असतात. ह्या दिवशी भूतलावरती शिवतत्व 1000 पटीने जागृत असतं. शिव आणि शक्तीचं मिलन होत असतं, सूर्य आणि चंद्राचं मिलन होत असतं. हे योगिक भाषेमध्ये सांगितलं गेलेलं आहे. तर ह्या दिवशी आपल्याला मंत्रसाधना कशी करायची? आता तुम्ही कुठलाही मंत्र घेऊ शकता, पण महादेवांचा मंत्र घेतला तर अतिशय उत्तम. एकतर आपल्याला षडाक्षरी मंत्र हा माहिती आहे, त्याची महानता, त्याचं महत्त्व, त्याचा महिमा हा किती आहे हे सगळ्यांना ठाऊक आहे. तरीही त्याच्यावरती एक व्हिडिओ घेऊन मी लवकरच येणार आहे. ओम नमः शिवाय किंवा ओम ह्रीम ह्रौम नमः शिवाय या दोन्ही मंत्रांपैकी ओम ह्रीम ह्रौम नमः शिवाय ह्याच्यामध्ये शिव आणि शक्ती हे दोन्ही आहेत. ह्रीम हा देवीचा बीज मंत्र आहे आणि ह्रौम हा शिवाचा बीज मंत्र आहे. ह्याच्यामध्ये दोन्ही शिव आणि शक्ती दोन्हींचं मिलन आहे. कुठलाही मंत्र तुम्ही घेऊ शकता आणि एकतर 7 तारखेपासनं किंवा 8 तारखेपासनं तुम्ही या साधनेला सुरुवात करू शकता. यंदा महाशिवरात्र ही 8 तारखेला आहे, तर तुम्ही 7 तारखेच्या रात्री 12 वाजल्यापासून तुम्ही चालू करू शकता. ते शक्य होत नसेल तर 8 तारखेला ब्रह्ममुहूर्तावरनं तुम्ही हे चालू करायचं आहे. 7 तारखेपासून आपल्याला काय नियम आपल्याला पाळायचे ते लक्षात घ्या. रात्री आपल्याला अल्पाहार घ्यायचा आहे. 7 तारखेच्या रात्री मित आहार घ्यायचा आहे, कमीत कमी आहार घ्यायचा आहे. त्याच्यानंतर लवकर झोपायचं आहे. 8 तारखेला लवकर उठायचं आहे ब्रह्ममुहूर्तावरती.
उठल्यावर स्नान आदी सगळं करून घ्या तुमचं. त्याच्यानंतर देवासमोर बसा, माळ घ्या, तुमचं आसन घ्या आणि त्याच्यानंतर 8 तारखेला ब्रह्ममुहूर्तावरती सर्वप्रथम नंदादीप प्रज्वलित करा. अग्नीच्या साक्षीनेच कार्य केले जातं, अन्यथा त्या कार्यास पूर्ती होत नाही, ते सिद्धीस जात नाही. अग्नीची पंचोपचार पूजा करा आणि त्याच्यानंतर लगेच संकल्प घ्यायचा आहे. आता शास्त्रामध्ये 2 प्रकारचे संकल्प सांगितलेले आहेत, निष्काम संकल्प आणि सकाम संकल्प. सकाम साधना करताना आपण संकल्प हा घेतोच, पण असेही साधक आहेत जे निष्काम भावनेने साधना करतात. निष्काम भावना म्हणजे काय? आम्ही आज जी पण साधना केली, जे पण सत्कर्म केलं, ते महादेवांच्या चरणी मी अर्पण करतोय किंवा श्रीहरींच्या चरणी मी अर्पण करतोय. मला त्याच्यातनं काहीही मिळण्याची आशा नाही आहे, जे असेल त्यांच्या चरणी मी अर्पण केलेलं आहे. पण लक्षात ठेवा, ही साधना करताना देखील संकल्प अनिवार्य असतो, कारण संकल्प केल्याशिवाय कुठलंही कार्य सिद्धीस जात नाही, ते विफळच ठरत असतं. शास्त्रामध्ये दोन्ही प्रकारचे संकल्प सांगितलेले आहेत. मी दोन्ही गोष्टी सांगतो. हातामध्ये पळीभर पाणी घ्यायचं, फूल घ्यायचं, अक्षता घ्यायच्या. त्याच्यानंतर ओम हरी हरी हरी, तुमचं संपूर्ण नाव, तुमचं गोत्र, आजची तारीख, आजची वेळ ज्या वेळेस तुम्ही साधनेला बसताय, दिनांक, त्याच्यानंतर वार, त्याच्यानंतर तुमच्या घराचा संपूर्ण पत्ता, आजची शुभतिथी, त्रयोदशी, चतुर्दशी जी पण असेल ती, आणि त्याच्यानंतर मी अमुक अमुक साधना करतोय, शिवपंचाक्षर मंत्राची साधना करतोय, संपूर्ण दिवसामध्ये इतक्या इतक्या माळा करणार आहे. तुम्ही माळ डिसाईड करा, संख्या तुम्ही डिसाईड करा आणि त्यानुसार त्याच्यामध्ये तुम्ही म्हणा. आणि ह्याच्यातनं फलस्वरूप मला ही ही गोष्ट मिळावी किंवा जे निष्काम भावनेने करणार आहेत, ही आजची जी मी साधना करतोय ती अखेरीस महादेवांच्या चरणी मी अर्पण करतोय असं म्हणून ते उदक आपल्याला सोडायचं. आता उदक सोडताना अनेक जण चूक करतात. एक लक्षात घ्या, पितरांना तर्पण करताना आपण अंगठा आणि तर्जनीच्या मधून करतो, ऋषीमुनींना तर्पण करताना आपण ह्यानुसार करतो, इथून आपण उदक सोडत असतो. पण देवी देवतांना आपण तर्पण करताना किंवा त्यांच्यासाठी उदक सोडताना आपण ह्यानुसार संकल्प किंवा तो उदक सोडत असतो. अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. हे केल्यानंतर तुम्हाला मंत्र जपण्यास सुरुवात करायची. तुम्ही जे पण संख्या तुम्ही म्हणलेली होतात, 51 माळी असेल, 21 माळी असेल, 101 माळी असेल, संपूर्ण तुम्हाला करायचं आहे. 8 तारखेच्या सकाळपासून तुम्ही 9 तारखेच्या सकाळपर्यंत संपूर्ण तुम्ही दिवस तुम्ही मंत्रजप करू शकता. हे झाल्यानंतर आपल्याला काय करायचं तर नियम ह्याचे काय आहेत? नियम इतकेच आहेत की ब्रह्मचर्य पाळायचं आहे. ब्रह्मचर्य 3 प्रकारचं आहे, मानसिक, शारीरिक आणि वाचिक.
3 प्रकारे ब्रह्मचर्य पाळलं जातं आणि मौन राहायचं, कमीत कमी बोलायचं, ह्याला मौन म्हणतात. हे सगळं करायचं, हे तुम्ही करा. 8 तारखेलाच संध्याकाळी प्रदोषकाळी, प्रदोष कधी असतो तर सूर्यास्त होण्याचे 1.5 तास आधी आणि 1.5 तास नंतर हा प्रदोष काळ मानला जातो. अतिशय उत्तम काळ असतो. त्यावेळेस महादेवांच्या मंदिरामध्ये तुम्ही जा, तुमच्यानुसार शिवलिंगावरती पाणी, दूध हे तुम्ही अर्पण करा, अन्नदान करा. तुम्हाला यथाशक्ती यथाभक्ती तुमच्या सामर्थ्यानुसार तुम्ही अन्नदान करा. तुम्ही आज जी संपूर्ण साधना केली त्याचे दक्षिणा स्वरूप 11 रुपये 21 रुपये एखाद्या गरजूला किंवा शिवालयामध्ये त्या पेटीमध्ये तुम्ही अर्पण करा. अन्नदान कसं करतात? अन्नदान तुमच्या सामर्थ्यानुसार करा किंवा ज्योतिषशास्त्रामध्ये मूलांक सांगितला जातो त्यानुसार तुम्ही अन्नदान करू शकता. शॉर्ट्समध्ये मी त्याचा व्हिडिओ अपलोड करणार आहे. मूलांक म्हणजे काय? समजा माझी जन्मतारीख 21 असेल, 2 + 1 3, तर 3 हा माझा मूलांक असेल. मग त्यानुसार तुम्ही काय दान करायचं हे सांगितलं जातं. त्याची यादी मी तुम्हाला देईन. पण एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, महादेवांना हेच पाहिजे, तेच पाहिजे, अमुकच पाहिजे, तमुकच पाहिजे असं काही नाही आहे. भोळा भंडारी आहे, ते भोळे आहेत, त्यांना भोळी भक्ती अपेक्षित आहे. फक्त अन्नदान करा, त्यांना फक्त तुमची श्रद्धा, भक्ती आणि निष्ठा ह्याची परीक्षा घ्यायची असते. बाकी त्यांना काही अपेक्षित नाही आहे. ते भरभरून देण्यास समर्थ आहेत. तर ही साधी, सोपी आणि सरळ उपासना करा. त्याच्यामध्ये अवडंबर माजवण्याची गरज नाही आहे. साधी, सोपी आणि सरळ विधी आहे ही आणि साधना आहे. अतिशय स्वच्छ मनाने करा, तो शंकर तुमचं सगळं ऐकेल. हेच म्हणून आजचा व्हिडिओ मी इकडे समाप्त करतो. व्हिडिओ कसा वाटला हे आवर्जून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.